नमस्कार मित्रांनो, Marathi Inspire India मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. इस्रायल इराण संघर्ष विश्लेषण. सध्या संपूर्ण जगाच्या नजरा मध्य पूर्वाकडे वळलेल्या आहेत. इस्रायल आणि इराण यांच्यात सुरू असलेला संघर्ष हळूहळू एका व्यापक युद्धाच्या दिशेने जात आहे. काही दिवसापूर्वी म्हणजेच काल इस्रायलने इराणवर एक अत्यंत प्रिसाइज्ड हवाई हल्ला केला होता, ज्यात इराणचे महत्त्वाचे लष्करी कमांडर्स, शास्त्रज्ञ, वरिष्ठ अधिकारी ठार झाले होते. इस्रायलच्या या कारवाईमुळे संपूर्ण जगात खळबळ उडाली आहे. इस्रायलचा सर्जिकल स्ट्राईक प्रिसाइज्ड आणि प्रभावी. भारताने दहशतवादाच्या तळावर केलेल्या स्ट्राईकसोबत तुलना केली तर इस्रायलचा हल्ला अधिक अचूक आणि परिणामकारक ठरला. इस्रायलने थेट अशा लोकांना लक्ष्य केलं की जे भविष्यातील अणुबॉम्ब बनवण्यामागे जबाबदार ठरू शकतात. या मोहिमेमुळे इस्रायलची टार्गेट किलिंग धोरण क्षमता पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे. इराणचा प्रत्युत्तरात्मक हल्ला तेल अवीवमध्ये धडधडला. या हल्ल्याच्या प्रत्युत्तरात इराणने इस्रायलच्या तेल अवीव शहरावर मिसाईल हल्ला केला. इराण मिलिटरी या नावाच्या सोशल मीडिया हँडलवरून हल्ल्याचे व्हिडिओज, फोटोज व्हायरल होत आहेत. तेल अवीवमधील धुराचे लोट आणि जळणारी ठिकाणं पाहून हे स्पष्ट होतं की काही मिसाईल थेट जमिनीवर आदळली आहेत. म्हणजेच इस्रायलच्या प्रसिद्ध आयरन डोम हवाई सुरक्षा प्रणालीला काही हल्ले रोखता आले नाहीत. शेजारी देश फक्त बघण्याची भूमिका करत आहेत. या हल्ल्याच्या मार्गामध्ये सीरिया, इराक यांसारखे देश होते. मात्र या देशांना विचारही न करता त्यांच्या हवाई हद्दीतून मिसाईल जाऊन थेट इस्रायलपर्यंत पोहोचल्या. एकीकडे हे देश आपल्या हवाई हद्द बंद करतात आणि शांत बसतात, दुसरीकडे इस्रायल त्याचा वापर करून हल्ला करतो. हे त्या देशांच्या सत्तेच्या असहायतेचे लक्षण आहे. कुठल्या क्षमतेच्या मिसाईल वापरल्या गेल्या? या हल्ल्यामध्ये वापरल्या गेलेल्या मिसाईल्स हायपरसोनिक असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. कारण काही व्हिडिओजमध्ये मिसाईल्स इतक्या वेगाने धावताना दिसतात की आवाजाच्या गतीपेक्षा 5 पट अधिक वेगाने ते आपल्या टार्गेटवर आदळतात. त्यामुळेच तज्ज्ञांनी चिंता व्यक्त केली आहे. परमाणु युद्धाची भीती केवळ ही कल्पना नाही. इराण सध्या युरेनियम एनरिचमेंट करण्याची क्षमता आहे, म्हणजेच त्याच्या प्रयोगशाळेमध्ये तयार होणाऱ्या वस्तू भविष्यात अणुबॉम्बमध्ये रूपांतरित होऊ शकतात. म्हणून इस्रायलच्या दृष्टीने एक मोठा धोका आहे. जर भविष्यात इराणचा एकही अणुबॉम्ब इस्रायलवर पडला तर त्या देशाचे अस्तित्व धोक्यात येईल. यामुळेच इस्रायलने इराणवर हल्ला केला आहे. इस्रायलचा इराणवर जबरदस्त प्रतिहल्ला. इस्रायलने नुकताच इराणमधील 4 अणुसंशोधन केंद्रावर, 2 लष्करी मुख्यालयावर तुफानी हल्ला चढवला होता. यामध्ये इराणचे प्रमुख लष्करी अधिकारी, 2 अणुशास्त्रज्ञ आणि इतर वरिष्ठ व्यक्तींचा मृत्यू झाला होता. Mohammad Bagheri, Hassan Salami, Gholam Ali Rashid, Fariduddin Abbasi यांसारखे अत्यंत प्रभावशाली अधिकारी हल्ल्यात ठार झाले आहेत.
ईराणचा पलटवार म्हणून बॅलिस्टिक मिसाईलचा उपयोग करून इराणने इस्रायलवर हल्ला केला. या कारवाईनंतर इराणकडून तेल अवीववर मिसाईलचा मारा करण्यात आला. इराणच्या प्रसारमाध्यमांनी स्पष्ट केलं की त्यांनी इस्रायलच्या संरक्षण मंत्रालयाला लक्ष्य केलं होतं. अनेक ठिकाणी हवेतून डिफेन्स सायरन वाजले आणि आयरन डोम प्रणाली सक्रिय झाली. लाल झेंडा आणि युद्धाची जाहीर घोषणा. इराणने आपल्या प्रमुख मशिदीवर लाल झेंडा फडकवून हे स्पष्ट केलं की बदला घेतल्याशिवाय थांबणार नाही. इराणमध्ये हा झेंडा ऐतिहासिकदृष्ट्या युद्ध, शहीदांचा बदला, इस्लामिक क्रांतीसाठीचा प्रतीक मानला जातो. देशभरातील अनेक लोक रस्त्यावर उतरले आणि युद्धाच्या समर्थक घोषणा दिल्या. अमेरिकेची नीती की शांततेचा मुखवटा की डावपेच? डोनाल्ड ट्रम्प यांचं धोरण पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे की त्यांनी स्पष्ट केलं की अमेरिका या संघर्षात थेट सहभागी होणार नाही. मात्र तज्ज्ञांचे म्हणणे आहे की इस्रायल अमेरिकेची मिडल ईस्ट शाखाच आहे, त्यामुळे अप्रत्यक्ष सहभाग हमखास असतोच. इस्रायलची तयारी, शून्य हानीचा फॉर्म्युला. ईराणचा हल्ला जरी जबरदस्त वाटत असला तरी इस्रायल आधीच या हल्ल्यासाठी तयार होता. त्याची गुप्तचर यंत्रणा, आयरन डोम सुरक्षा प्रणाली आणि प्री-एम्प्टिव्ह स्ट्रॅटर्जीमुळे कोणतीही मोठी हानी झाली नाही. यामुळे खेमनेई सरकारच्या हल्ल्याला अधिक जनता प्रतिपालक स्वरूप प्राप्त झालं. इराणने यूएनमध्ये इस्रायल आणि अमेरिकेची तक्रार केली आहे की इस्रायलने जगभरातील मित्र राष्ट्रांना आधीच माहिती दिली की ही कारवाई गरजेची होती. अशा परिस्थितीत जग एक नव्या शीतयुद्धाच्या दिशेने जात आहे का, ही केवळ सामरिक डावपेच आहेत? मिसाईल हल्ले आणि कॅमेऱ्याच्या समोरचं युद्ध. जसंच आपण यापूर्वी भारत-पाकिस्तान दरम्यानच्या जम्मू ड्रोन हल्ल्यामध्ये पाहिलं, तसंच इस्रायलमध्ये लाईव्ह युद्ध पाहायला मिळालं. फॉक्स न्यूज थेट कॅमेऱ्याद्वारे मिसाईलची हालचाल टिपली. छतांवर कॅमेरे, फोटो पत्रकार लावून सज्ज होते, कारण सर्वांना माहीत होतं की तेल अवीववर हल्ला होणारच आहे इराणकडून. इराणने या ऑपरेशनला ट्रू प्रॉमिस 3 नाव दिले आहे. याआधी दोन वेळा असंच बदला घेण्याचा दावा इराणने केला होता. यावेळीही त्यांनी मिसाईलचा जोरदार वापर करत इस्रायलवर हमला केला. त्यांच्या म्हणण्यानुसार 150 पेक्षा अधिक क्षेपणास्त्र त्यांनी डागली होती. त्यापैकी काही इस्रायलच्या शहरावर कोसळली. इस्रायलने मान्य केलं की 6 मिसाईल्स त्यांच्या हद्दीत आल्या आणि काही नागरिक जखमी झाले आहेत. इस्रायलची प्रतिक्रिया आणि धमक आणि अंताक्षरी. इस्रायल सरकारने जरी हल्ल्यावर कठोर प्रतिक्रिया दिली तरी सामान्य नागरिक अजब शांततेत होते. काही तर अंडरग्राऊंडमध्ये, बंकर्समध्ये बसून गाणी म्हणत होते. जणू युद्ध नसलं तर पार्टी आहे. यावरून स्पष्ट होतं की इस्रायलमध्ये युद्धानुभव आता सामान्य जीवनशैलीचा एक भागच झालेला आहे.
यमनमधील दृश्य की शंका की सत्य? सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे की ज्यामध्ये यमनमधील हुती समर्थक मोठ्या स्क्रीनवर इस्रायलवर होणारे हल्ले पाहून जल्लोष करताना दिसतात. मात्र हे दृश्य खरे आहे की एआयद्वारे बनवलेले याबाबत खात्री देता येत नाही. कारण तरी हे दृश्य पश्चिम आशियातील परिस्थिती किती उग्र झाली आहे हे दाखवते. F-35 विमानं पडली, सत्य की अफवा? इराणने असा दावा केला आहे की त्या हल्ल्यात इस्रायलचे दोन F-35 fighter jet नष्ट झाले. मात्र या दाव्याला अजूनपर्यंत कोणतीही अधिकृत पुष्टी नाही. जसं भारत पाकिस्तान प्रकरणात राफेलबाबत अफवा होती, तसंच हे प्रकरण आहे. भारत आणि चीन यांची भूमिका. भारताने मध्यस्थीची भूमिका घेतली, दोन्ही देशांशी संवाद साधला. पण चीनने थेट इस्रायलला दोषी ठरवून अप्रत्यक्षपणे इराणची बाजू घेतली. कारण चीन आणि इराण यांच्यातील व्यापार 400 ते 800 अब्ज डॉलर्स तेल करारामुळे हे धोरणिक समर्थन अपेक्षितच होतं. निष्कर्ष. सध्याचं हे संघर्ष थांबेल का आणखी एखादा एक स्फोटक टप्पा येणार आहे? इस्रायलने त्यांचा प्रमुख सैन्य अधिकारी आणि अणुशस्त्रांना संपवला. इराणने बदला घेतल्याचा दावा केला. एक प्रकारचं समीकरण साधलं गेलं असं वाटतं. पण शंका, युद्ध एक दिवसावरच होतं. युद्ध काय जास्त होणार नाही, कारण इराणना जास्त वेळ, जास्त टाईम युद्ध करू शकत नाही. इराण सध्या फक्त अणुबॉम्ब तयार करण्याची वाट पाहत आहे, कारण एकदा काय अणुबॉम्ब तयार झाला की पुन्हा तो इस्रायलला धमकी देऊ शकतो, जर माझ्यावर हल्ला केला तर मी अणुबॉम्ब टाकणार. म्हणूनच इस्रायलला ह्या गोष्टीची भीती आहे. म्हणून इस्रायल अणुबॉम्ब जो तयार करत आहे त्याला रोखत आहे. म्हणून इस्रायल सध्या शांत होऊन काही दिवसानंतर असाच हल्ला करू शकतो. इस्रायलचं टार्गेट फक्त इराणला अणुशक्ती होऊ द्यायचं नाही. आणि भारतासारख्या देशांसाठी हे सर्व अत्यंत संवेदनशील असलं तरी आपल्या धोरणाची परीक्षा ही ते होतच असते. दोघांशी संबंध राखून शांतता कशी प्रस्थापित करता येईल? तुमचं मत काय? इराण आणि इस्रायल संघर्षात भारताने भूमिका कोणती घ्यावी? खालील कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.